नमस्कार मंडळी, पुढील दोन महिन्याच्या अवधीत महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार स्थापन होईल. त्या दृष्टीने राज्यातील वेगवेगळ्या पक्षांनी आता आपली पक्षबांधणी करण्यास जोर लावला आहे. याचवेळी आपल्या पक्षाची सर्वात पहिली यादी जाहीर करायची अशा दृष्टीने सगळेच राजकीय पक्ष तयार लागलेत. या पाठीमागे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सुद्धा नाहीत. उद्धव ठाकरेंनी आपली संभाव्य पन्नास उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. बघूया, हे असतील पन्नास उमेदवार. ठाकरेंची मशाल सुसाट, राज्यात पन्नास संभाव्य उमेदवार जाहीर, कोणाकोणाला मिळणार संधी? मित्रांनो, सविस्तर बात जाणून घेऊया. प्रवीणा मोरजकर कुर्ला. कुर्ल्यातून प्रवीणा मोरजकर यांनी खूप मोठी तयारी केली असून उद्धव ठाकरे यांनी प्रवीणा मोरजकर यांना कुर्ल्यातून विधानसभा लढण्यास सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे राजन तेली, सावंतवाडी. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा दीपक केसरकर यांचा आहे, परंतु भाजपचे नेते राजन तेली कधीही उद्धव ठाकरेंच्या बाजूने येऊन पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून ते लढू शकतात, त्यामुळे इथे ते लढणार आहेत. पुढचं नाव येतं ते म्हणजे वसंत गीते. नाशिकचे शिवसेनेचे नेते असणारे वसंत गीते यांना उद्धव ठाकरेंवरती विश्वास आहे आणि उद्धव ठाकरेंनी मात्र त्यांच्यावरती विश्वास दाखवत त्यांना विधानसभेची तयारी करण्यास सांगितलं आहे. पुढचं नाव येते भास्करराव जाधव, गुहागर विधानसभा. भास्करराव जाधव हे शिवसेनेचं मोठं नेतृत्व आहे. ते गुहागरमधील सध्या नारायण राणेंच्या बालेकिल्ल्यात सध्या हे लढतात. भास्करराव जाधव यांचं काम त्या भागात खूप मोठं आहे, त्यामुळे त्यांचा विजय निश्चित मानला जातोय. पुढचं नाव येतं आहे वैभव नाईक, कुडाळ विधानसभा. नारायण राणेंशी दोन हात करणारे वैभव नाईक आता याही वेळेस देखील त्यांना पराभवासाठी खूप मोठी त्यांनी तयारी केली, त्यामुळे वैभव नाईक तिथे पुन्हा लढतील असा ठाकरे यांचा आदेश आहे. त्यानंतर उदयसिंग राजपूत, कन्नड विधानसभा. संभाजीनगरमधून उदयसिंग राजपूत एकमेव असे नेते आहेत की ते उद्धव ठाकरेंसोबत थांबले आहेत. आमदार असताना त्यांनी ठाकरेंची साथ सोडली नाही, याचंच बक्षीस ठाकरेंनी दिलं आहे, त्यामुळे ते कन्नडमधून पुन्हा लढतील. पुढचं नाव येते अंबादास दानवे, गंगापूर विधानसभा. गंगापूर विधानसभेतून दानवे यांचं काम अतिशय रोखठोक आहे, अतिशय चांगलं काम, जनसंपर्क मोठा, यामुळे उद्धव ठाकरेंनी पुन्हा अंबादास दानवे यांना विधानसभेचे आदेश दिले आहेत. पुढचं नाव येतं ते म्हणजे शरद कोळी, पंढरपूर आणि सांगोला या दोन्ही मतदारसंघामध्ये चाचपणी चालू असून शरद कोळी शिवसेनेचा ढाण्या वाघ असं म्हटलं जातं आहे. ते अतिशय आक्रमक नेतृत्व आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी ठाकरे फिल्डिंग लावत आहेत आणि यावेळेस त्यांना बक्षीस म्हणून विधानसभा देण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यानंतर सुनील राऊत, विक्रोळी विधानसभा. संजय राऊत यांचे बंधू असले सुनील राऊत यांचा विक्रोळीमध्ये कामाचा धडाका चालू असून त्या भागात त्यांनी खूप मोठं काम केले, त्यामुळे विक्रोळीतून पुन्हा सुनील राऊत उभे राहतील अशी शक्यता असतानाच ठाकरेंनी त्यांना लढण्याचे आदेश दिले आहेत, त्यामुळे सुनील राऊत यांचा विजय या भागात निश्चित मानला जात आहे. त्यानंतर संजय कदम, खेड दापोली. रामदास कदम, योगेश कदम यांच्याशी दोन हात करणारे संजय कदम यांना ठाकरेंनी विधानसभा लढण्याचे आदेश दिले आहेत, त्यामुळे इथे ठाकरेंचा विजय निश्चित होईल आणि रामदास कदम पुन्हा घरी बसतील अशी शक्यता आहे.
विशाखा राऊत दादर माहीम. विशाखा राऊत या मुंबईच्या कट्टर शिवसैनिक आहेत, त्यामुळे दादर माहीम हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून या भागातून पुन्हा त्यांना लढण्याचे आदेश देण्यात येत आहेत. दत्ता गोरडे पैठण. नुकताच शिवसेनेत प्रवेश केलेले हे नेते, त्यामुळे पैठणमधून सध्या शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या पैठणमध्ये ठाकरेंनी उमेदवार जाहीर करताच तेथे जल्लोष साजरा झाला आहे. संजना घाडी मागाठणे. मुंबईतून संजना घाडी शिवसेना उपनेत्या आणि आक्रमक रोखठोक बाणा असलेल्या असे संजना घाडी यांना ठाकरे लढायला सांगत आहेत. विनोद घोसाळकर दहिसर. दहिसरमधून विनोद घोसाळकर यांचं नाव प्रत्येक वेळी पुढे येते. आता त्यांना ठाकरेंनी मशाल हातात देऊन त्यांना लढण्याचे आदेश दिले आहेत. वरुण सरदेसाई वांद्रे पूर्व. नुकत्याच झालेल्या सिनेट निवडणुकीमध्ये वरुण सरदेसाई यांनी दहापैकी दहा जागांवरती लढा जिंकल्यामुळे त्यांना बक्षीस म्हणून ही उमेदवारी दिली आहे. सुषमा अंधारे वडगाव शेरीमधून. सुषमा अंधारे शिवसेनेचे उपनेते आणि एक आक्रमक नेतृत्व म्हणून त्यांना ठाकरेंनी पुन्हा आदेश दिले आहेत. सुरेश पाटील घाटकोपर. शिवसेना कट्टर शिवसैनिक असलेले सुरेश पाटील यांच्या नावाची चर्चा घाटकोपरमध्ये आहे. नुकतेच उद्धव ठाकरेंची भेट घेऊन त्यांनी या प्रकरणी आपली बाजू मांडली. त्यानंतर पुढचं नाव येते म्हणजे नितीन देशमुख. बाळापूर शिवसेनेचे कट्टर आमदार असलेले नितीन देशमुख पुन्हा एकदा बाळापूर विधानसभेतून लढणार आहेत, त्यामुळे त्यांनी तसे आदेश त्यांना मिळाले आहेत, त्यामुळे तिथे त्यांचा विजय निश्चित आहे. कैलास पाटील धाराशिवमधून. कैलास पाटील यांचं नाव निश्चित मानलं जात आहे आणि यांचा विजय धाराशिवमध्ये आहे. कामाची जोरदार धडक त्यांनी लावली असून तिथे विजय होतोय. ज्ञानेश्वर पाटील परांडा. तानाजी सावंत यांच्या विरोधात ज्ञानेश्वर पाटील हे मोठं नाव आहे, त्यामुळे ज्ञानेश्वर पाटलांना तिथून लढण्याचे आदेश उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवरून देण्यात आल्याचं सांगण्यात जाते. सुनील प्रभू दिंडोशीमधून. कडवट शिवसैनिक असलेले शिवसेनेचे नेते सुनील प्रभू यांना पुन्हा दिंडोशीमधून उद्धव ठाकरे रिंगणामध्ये उतरत आहेत, त्यामुळे यांचा विजय इथे निश्चित मानला जात आहे. सुभाष भोईर कल्याण ग्रामीणमधून. सुभाष भोईर यांना लढण्याचे आदेश मिळत आहेत. त्यांचं काम त्या भागात अतिशय जोरदार असल्याने ठाकरेंनी त्यांनी मागणी केली आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे स्नेहल जगताप महाड. भरत शेठ गोगावले यांच्या विरोधात शिवसेनेच्या नेत्या स्नेहल जगताप यांना लढण्यासाठी ठाकरे बळ देत आहेत. त्या नुकताच त्यांनी दौरा करून त्या भागात उद्धव ठाकरे ताकद दाखवली आहे. राजू शिंदे संभाजीनगरमधून. नुकताच शिवसेनेमध्ये सतरा नगरसेवक घेऊन प्रवेश केले राजू शिंदे हे संभाजीनगरमधील मोठं प्रस्थ आहे, त्यामुळे त्यांना बक्षीस म्हणून संभाजीनगरमधून उद्धव ठाकरे निवडणूक लढण्याचे आदेश देऊ शकतात. वैशाली पाटील पाचोऱ्यातून. किशोर पाटलांच्या विरोधात वैशाली पाटील भगिनी उभे राहून त्यांना तिथे जिंकण्याची शक्यता सध्या निर्माण झाली आहे. त्यांचं काम बोलत असल्याने तिथे लोकांचा त्यांना खूप मोठा सपोर्ट आहे. सुधाकर बडगुजर नाशिकमधून. शिवसेनेचं मोठं नाव सुधाकर बडगुजर जिल्हाप्रमुख आहेत. त्यांना उद्धव ठाकरेंनी साथ दिली असून आगामी विधानसभेला ते कोणत्याही परिस्थितीत विधानसभा लढणार आहेत, त्यामुळे ठाकरेंनी त्याचे आदेश त्यांना द्यावेत. समीर देसाई गोरेगाव. शिवसेनेचा कट्टर शिवसैनिक म्हणून समीर देसाई यांचं नाव घेतलं जाते. गोरेगावातून त्यांचं नाव पुढे आल्यामुळे त्यांची लढण्याची शक्यता जास्त आहे. पुढचं नाव आहे अमोल कीर्तीकर जोगेश्वरी. अमोल कीर्तीकर हे गजानन कीर्तीकर यांचे पुत्र आहेत आणि गेल्या लोकसभेला अवघ्या काही मतांनी पडल्यामुळे आता विधानसभेला ते त्यांचा विजय निश्चित होईल असं ठाकरेंना वाटते. त्यामुळे जोगेश्वरीतून पुन्हा हे नाव येते अमोल कीर्तीकर.
त्यानंतर पुढचं नाव आहे ते राजू पेडणेकर. वर्सव्यातून शिवसेना विभाग प्रमुख असलेले, शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक असलेले पेडणेकर पुन्हा एकदा आमदारकीची ल लढाई जिंकण्यासाठी मैदानात आहेत. त्यानंतर सत्यजित पाटील शाहूवाडी. अवघ्या काही मतांनी कोल्हापूरमध्ये लोकसभेला पराभूत झालेले पाटील आता विधानसभेला लढू इच्छितात, तेव्हा ठाकरेंनी त्यांना लढण्याचे आदेश दिले आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांचे बालेकिल्ल्यातून केदार दिघे, आनंद दिघे यांचे पुतणे उभे राहू शकतात. मुख्यमंत्र्यांना हे मोठं आव्हान आहे. दिघे विरुद्ध शिंदे ही लढत खूप मोठी होईल. मित्रांनो, आपणास काय वाटतं, या भागातून कोण जिंकेल? आपली प्रतिक्रिया द्या. अशा तऱ्हेने ठाकरेंची ही पन्नास जणांची संभाव्य यादी आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आपल्या विधानसभा क्षेत्रातून कोणाला संधी द्यावी, ठाकरेंनी कोणाचा विचार करावा, जो जिंकणारा उमेदवार कोण आहे? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातून, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मुंबई या भागातून ठाकरेंचा कोण शिलेदार उभा राहावा? प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.